Sindhudurg ते तुळजापूर अशी बस घेऊन निघालेल्या बस चालकाला बस पुढे आलेल्या दुचाकीस्वार तरुणास हॉर्न वाजवल्याच्या रागातून तिघांनी बस स्थानकात बसमध्ये घुसून बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे आणि या घटनेनं शहरातील फाळकूट दादांचा प्रश्न गंभीर झाला आहे. सदरची घटना ही शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी दुपारी सव्वा तीन वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी जखमी चालक नागुराव बापूराव कदम वय वर्ष एक्केचाळीस राहणार मूळ नांदेड सध्या सावंतवाडी यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी नागुराव कदम हे सिंधुदुर्ग आगारात चालक म्हणून कार्यरत आहेत. शुक्रवारी सिंधुदुर्ग ते तुळजापूर अशी बस क्रमांक एम एच चौदा के क्यू अठरा एकोणचाळीस घेऊन निघाले होते. कोल्हापूर रोडवरून SANGLI कडे येत असताना शंभर फुटी रोडच्या कॉर्नरवर बसच्या पुढे एक मोपेड दुचाकी क्रमांक एम एच दहा डी यू सदतीस सदुसष्टवरून अज्ञात तरुण आला. त्याला सावध करण्यासाठी कदम यांनी हॉर्न वाजवला. त्यावेळी त्या अज्ञात दुचाकीस्वाराने त्यांना शिवीगाळ केली. त्यानंतर चालक कदम हे बस SANGLI बसस्थानकात घेऊन आले असता सदरचा दुचाकीस्वार हा त्याच्या दोन मित्रांना घेऊन बसस्थानकात आला आणि त्यावेळी तिघेजण चालक कदम यांना तो बसच्या खाली ये, तुला दाखवतो असं म्हणाले. त्यावेळी कदम हे बसखाली उतरले नसल्याने संशयित तिघे बसमध्ये घुसले आणि मारहाण केली. तू आता शंभर फुटी रोडवर जाणार आहेस, तुला बघून घेतो अशी धमकी दिली. घडलेल्या या घटनेनंतर कदम यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून अज्ञात तिघा तरुणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi.